नमस्कार मंडळी, हे माझा भाऊ. आलोय आम्ही हो का गुरु राकाय. आज पप्पा जरा दुकानाचं काम करायलेत म्हणून आमच्या दोघाला झाले इकडं रानात जावा, म्हशीला वैरण पाणी करा म्हणल्यावर आम्ही सोडलाव म्हशी. आता पुन्हा पाणी पाजून बांधायचं, कडबा हे कापून टाकायचं. तर आम्ही आल्यानंतर आमच्या पप्पाने आंबे पिको घातलेले आम्हाला सापडले आडतीमधले.
या खायला.
आणि खूप दिवसांनी व्हिडिओ टाकला, कारण वेळच मिळत नव्हता. दुकान टाकतोय आता सध्या, म्हणून जरा थोडं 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 सामान आणायचंय म्हणून काय व्हिडिओ काढायला टाइमच मिळत नाही. आणि असं संग कोणतरी बोलायला राहिलं म्हणजे व्हिडिओ काढायला काय वाटत नाही. एकटाच मी काय बोलणार सांगा. तर का म्हशी इकडे चरते त्या, इकडं थोड्या त्या, तिकडं एक हाय, तिकडं गाय हाय. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाय.
धन्यवाद.